Rupaswi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्याला भरपूर विटॅमिन फायबरयुक्त ढेमशाची रस्सा भाजी करून दाखवणार आहे. ढेमशाची रस्सा भाजी करण्यासाठी पाव किलो ढेमसे घेतलेले आहेत. ढेमशाचा वरचा आणि खालचा भाग सुरीने काढून घेणार आहे. ढेमशाची पिलरने साले काढून घेणार आहे. ढेमशाच्या साली काढून झालेल्या आहेत. आपण पाहू शकता ढेमशाची भाजी कोवळी असल्याने बियासकट त्याचे काप करून घेणार आहे. ढेमशाच्या भाजीमध्ये मोठ्या बिया असतील तर बिया काढून काप करावेत. ढेमशाच्या भाजीचे बारीक काप करून झालेले आहेत. ढेमशाच्या भाजीसाठी एक मोठा चिरलेला कांदा घेतलेला आहे. एक लहान आकाराचा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. चार चमचे सुक्या खोबऱ्याची पावडर, एक चमचा खसखस घेतलेली आहे. पॅन गरम झाल्यावर चार चमचे बारीक वाटून घेतलेले सुके खोबरे घालणार आहे. एक चमचा खसखस घालणार आहे. एक चमचा मेथीदाणे घालणार आहे. अर्धा चमचा बडीशेप घालणार आहे. वाटण खरपूस भाजून झालेले आहे. खरपूस भाजून घेतलेले सुक्या खोबऱ्याचे वाटण थंड झाल्यावर मिक्सर जारमध्ये पाणी न घालता वाटण करून घेणार आहे. ढेमशाची रस्सा भाजी करण्यासाठी कुकर गरम झाल्यावर तीन टेबलस्पून तेल घातलेले आहे. तेल गरम झाल्यावर कढीपत्ता घालणार आहे. एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालणार आहे. चिमूटभर हिंग पावडर, पाव टीस्पून हळद पावडर घालणार आहे. बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहे. पाव चमचा लसूण अद्रक पेस्ट घालून परतून घेणार आहे. सुके खोबरे खसखसचे सुके वाटण घालून परतून घेणार आहे. एक टीस्पून धने पावडर, एक टीस्पून जिरे पावडर घालणार आहे. तीन टीस्पून घरचे लाल तिखट, एक टीस्पून काश्मीरी मिरची पावडर घालणार आहे. तिखट आपण आपल्या आवडीनुसार घालू शकता.
मिक्सर जारमधील मसाला वाटलेले पाणी घालणार आहे. झाकण ठेवून मसाला मऊसर होईपर्यंत शिजवून घेणार आहे. मसाला मऊसर झालेला आहे. ढेमशाची बारीक चिरलेली भाजी घालून परतून घेणार आहे. अर्धा टीस्पून गरम मसाला पावडर, चवीनुसार मीठ घालणार आहे. दोन ग्लास पाणी घालून ढेमशाची रस्सा भाजी मिक्स करून घेणार आहे. कुकरचे झाकण लावून कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेणार आहे. कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थंड झाल्यावर झाकण उघडणार आहे. आपण पाहू शकता ढेमशाची रस्सा भाजी तयार झालेली आहे. वरून कोथिंबीर घालणार आहे.